अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, ती म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या भरतीबाबत. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती केली जाणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावर ही भरती आहे. तर या भरतीसाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, कोणती अट आहे, याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर पाहूया अंगणवाडी सेविका भरतीसाठी कोणती कागदपत्रे लागणार. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास विभागातर्फे तब्बल अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांसाठी पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. यापैकी पाच हजार सहाशे एकोणचाळीस पदे ही अंगणवाडी सेविका पदासाठी आहेत, तर तेरा हजार दोनशे त्रेचाळीस पदे हे अंगणवाडी मदतनीस या पदासाठी असतील. याच पार्श्वभूमीवर या दोन्ही पदासाठी अर्ज करावयाचा असल्यास कोणती कागदपत्रे लागतात असा प्रश्न विचारला जात आहे. त्यामुळे ही कागदपत्रे नेमकी कोणती आहेत ते पाहूया. तर अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडावी लागणार? एक, तहसील कार्यालयाचे रहिवासी प्रमाणपत्र अनिवार्य आहे, म्हणजे हे प्रत्येकासाठीच आहे. दोन, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र. तीन, सक्षम प्राधिकारी यांचे जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास. चार, सक्षम प्राधिकारी यांचे विधवाचे प्रमाणपत्र देखील लागणार आहे विधवा महिलांसाठी. पाच, शासकीय अनुदानित संस्थेत दाखल असलेल्या अनाथ अर्जदारांचे बाबतीत सक्षम प्राधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र. सहा, शैक्षणिक अर्हता पात्रता प्रमाणपत्र, गुणपत्रके, अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे स्वतः साक्षांकित केलेली जोडणे बंधनकारक राहतील. सात, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांना किमान अर्हता बारावी पास म्हणजेच बारावी उत्तीर्ण आवश्यक आहे. उमेदवार पदवी, पदव्युत्तर इत्यादी बाबतचे गुणपत्रक व प्रमाणपत्र यांच्या सत्यप्रती जोडणे. आठ, डी एड पदविका, बी एड पदविका असल्यास त्यांचे गुणपत्रक व प्रमाणपत्र लागणार आहे. नऊ, विधवा व अनाथ सक्षम प्राधिकाऱ्यांचे यांचे प्रमाणपत्र. दहा, उमेदवार M S C I T उत्तीर्ण असल्यास प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. अकरा, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्याचे प्रमाणपत्र देखील आपल्याजवळ असणे गरजेचे आहे. आणि बारा म्हणजे आधार कार्ड. तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या पदभरतीसाठी आपल्याला ही एकूण बारा कागदपत्रे तयार ठेवायची आहेत.